डबल स्टिक गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून जरबेराचे दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती तेजी पाहायला मिळते. व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती दरामध्ये मोठी तेजी गुलाबासाठी झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर यंदाच्या वर्षी आपल्याला पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दोनशे ते दोनशे पन्नास रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती तेजी पाहायला मिळते. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस ते पंचवीस रुपयापासून आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार झेंडूचे दर जे आहे ते छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तुकडा गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः एकशे ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार तुकडा गुलाबच्या दरामध्ये तेजी पाहायला मिळते. आस्टरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून आपल्याला आस्टरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आस्टरचे दर जे आहेत ते एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. बिजलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिजलीसाठी चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून बिजलीचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दोनशे सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दोनशे रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये सव्वीस रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. पासलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून आपल्याला पासलीचे दर पाहायला मिळतात. जिप्सबेलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सबेलासाठी साधारणतः दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापासून जिप्सबेलाचे दर पाहायला मिळतात. क्वालिटीनुसार जिप्सबेलाच्या दरामध्ये आपल्याला थोडीशी वाढ झाली पाहायला मिळते. टेटसची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टेटससाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून टेटसचे दर पाहायला मिळतात.
पिंगडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंगडीसाठी साधारणतः साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला पिंगडीचे दर पाहायला मिळतात. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पालकसाठी साधारणतः दर जे आहे पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पालकचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कोथिंबीरच्या दरामध्ये चढ उतार कायम पाहायला मिळते. तर आवक कमी जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला कोथिंबीरच्या दरावरती पाहायला मिळतात. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार मेथीच्या दरामध्ये मोठी घसरण पाहायला मिळते. शेपूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेपूसाठी साधारणतः सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवक थोडीशी मार्केटमध्ये शेपूसाठी कमी पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते सात रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून शेपूचे दर पाहायला मिळतात. ज्वाला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. ज्वाला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार ज्वाला मिरचीच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वाटाण्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सोळा ते अठरा रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गाजरसाठी साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून गाजरचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोबीसाठी साधारणतः पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कोबीचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. बीन्सची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीन्ससाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापासून आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात.
फाफडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये चौदा रुपयापासून फाफडाचे दर पाहायला मिळतात. वालगावडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वालगावडीसाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापासून आपल्याला वालगावडीचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेवग्याची आवक पाहायला मिळते. रताळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते अठरा रुपयापासून देखील आपल्याला रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर चायना काकडीच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. आवक जास्त आहे, त्याचबरोबर थोडीफार मागणी कमी झाल्यामुळे दर जे आहे ते साधारणतः दर जे आहे ते दहा दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर चायना काकडीचे दर हे आपल्याला उतरलेले पाहायला मिळतात. चवळीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीसाठी साधारणतः सोळा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या दोडक्यासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून कारल्याचे दर पाहायला मिळतात. कवळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कवळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सात रुपयापासून कोवळ्याचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. बिटाची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः आठ ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून बिटाचे दर पाहायला मिळतात.
भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. राजमाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला राजमाचे दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पावट्यासाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून पावट्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पावट्याला पाहायला मिळते. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डा डांगरसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून डांगरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार डांगरचे दर जे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. गवारची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गवारीसाठी साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून गवारीचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला जळगाव वांग्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार जळगाव वांग्याच्या दरामध्ये सुधारणा पाहायला मिळते. वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या भारताच्या वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापासून दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. सातारा आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या मालाची देखील आवक आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर बरेच दिवसापासून आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील स्थिरता आपल्याला बरेच दिवसापासून आल्यासाठी पाहायला मिळते. कांदापातचे आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांदापातसाठी साधारणतः सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला कांदापातचे दर पाहायला मिळतात. मुळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मुळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून आपल्याला मुळ्यांचे दर पाहायला मिळतात. चवळीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या भाजीसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून चवळीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः वीस ते एकवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला एक रुपयाने वाढलेले पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये एकवीस रुपयापर्यंत, हलक्या क्वालिटीमध्ये चौदा रुपयापासून आपल्याला सिटकॉलचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून कलिंगडचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांसाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापासून आपल्याला चमेली बोरांचे दर पाहायला मिळतात. उमरान बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये उमरान बोरांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला उमरान बोरांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार उमरान बोरांच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. तर खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार खरबूजचे दर जे आहे ते थोडेफार आवक जास्त झाल्यामुळे दोन ते तीन दिवसापासून कमी झालेले पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अंजीरसाठी एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून अंजीरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार अंजीरच्या दरामध्ये वाढ पाहायला मिळते. चिक्कूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चिक्कूसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला संत्रीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेळ क्वालिटीमध्ये संत्रीसाठी आवक पाहायला मिळते. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते बत्तीस ते तेहतीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः तीनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबच्या दरामध्ये पुन्हा एकदा एक दहा ते पाच रुपयाची वाढ झालेली पाहायला मिळते.
पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूच्या दरामध्ये बदल पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. या ठिकाणी आपल्याला आवक जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात.